Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या 12 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेला आहे मंगळवार आणि या दिवशीच संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि जी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते त्या संकष्टी चतुर्थीचा अंगारक योग हा निर्माण होतो आणि या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. अंगारक संकष्टी चतुर्थी ही वर्षातून एकदा किंवा दोनदा येते. गेल्या वर्षी ही अंगारक संकष्टी चतुर्थी आहे ही आलेलीच नव्हते. काही काही वेळेस होतं की हा योग आहे हा निर्माण होत नाही. त्यामुळे ज्यावेळेस हा योग येतो त्यावेळेस आपण जरी सर्वजण संकष्टी चतुर्थीचा म्हणजे वर्षामध्ये ज्या काही संकष्टी चतुर्थी येतात त्या सर्व संकष्टी चतुर्थी जरी आपण करत नसाल, सेवा काही आपण करत नसाल, तर ज्यावेळेस अंगारक संकष्टी चतुर्थी येते त्यावेळेस आपल्याला सेवा आणि उपाय आहेत त्या करायच्या आहेत आणि हे व्रत आहे तेही आपल्याला करायचं आहे. तर काय होतं की आपण जर अंगारक संकष्टी चतुर्थी जर केली तर आपल्याला संपूर्ण वर्षभरामध्ये जेवढ्या काही चतुर्थी असतात तेवढ्या चतुर्थी केलेल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं. त्यामुळे प्रत्येकाने अंगारक संकष्टी चतुर्थी चं हे जे व्रत आहे ते आपल्याला करायचं आहे. ही जी सेवा आहे ते आपल्याला करायची आहे. हा उपवास आपल्याला करायचा आहे. गणपती बाप्पांची सर्वात आवडती तिथी म्हणजे चतुर्थी तिथी ही आहे. गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं म्हटलं जातं. म्हणजेच की आपल्या जीवनामध्ये जी काही विघ्न आहेत ती सर्व काही दूर करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा आहे ती करायची असते. आपली जी काही संकट असतील, अगदी तुमचे अडकलेले पैसे असतील, कोणाच्या विवाहाच्या समस्या असतील, संतान प्राप्तीची समस्या असेल, तुमची नोकरीची असेल, कोणती एखादी इच्छा आहे तर ती तुमची पूर्ण होत नसेल, तुम्हाला एखादी जागा आहे ती विकायची असेल तर ती तुमची विकली जात नसेल किंवा खरेदी करायचं आहे, तुमचं स्वतःचं घर व्हावं, अशा आपल्या कितीतरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या इच्छा असतात, अपेक्षा असतात किंवा ज्या समस्या असतात त्या पूर्ण करण्यासाठी अतिशय प्रभावशाली ही जी मी तुम्हाला 120 दिवसांची जी सेवा सांगणार आहे ती आपल्याला या अंगारक चतुर्थीपासून आहे ती सुरुवात आहे ती या सेवेला करायची आहे. आपण अंगारक चतुर्थीपासूनच या सेवेला आहे ती सुरुवात करायची असते. त्यामुळे आत्ता ही संधी आहे ती तुम्ही सोडू नका. कारण काय होतं की आपल्याला ही सेवा करण्याची इच्छा असते पण बऱ्याच वेळा हा अंगारक योग आहे हा लवकरात लवकर येत नाही आणि काही वेळेस असं होतं की पूर्ण वर्षभर हा अंगारक योग आहे हा येत नाही. त्यामुळे आपल्याला ही सेवा आहे ते करणं शक्य होत नाही. म्हणून आपण ह्या संधीचं नक्कीच सोनं करावं आणि आपल्या इच्छापेक्षा पूर्ण करण्यासाठी ही सेवा आहे ती नक्कीच या अंगारक संकष्टी चतुर्थीपासून आहे ती सेवेला आपण सुरुवात करून ही सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त आहे ही करायची असते. अगदी कमी वेळामध्ये होणारी सेवा आहे. तुमचं 15 ते 20 मिनिटामध्ये ही सेवा आहे ती नक्कीच होऊन जाईल. सुरुवातीला तुम्हाला वेळ लागेल, नंतर 10 मिनिटांमध्ये ही सेवा आहे ती होऊन जाईल. ही सेवा करण्यासाठी आपल्याला फक्त संकष्टी चतुर्थी दिवशीच उपवास आहे तो करायचा आहे. इतर दिवशी आपल्याला उपवास नाही करायचा. आपण जे रोजचं जेवण आहे ते आपण नक्कीच खाऊ शकतो आणि फक्त आपल्याला जो एक मंत्र सांगणार आहे त्या मंत्र आहे तो मंत्र जप आपल्याला 120 वेळा आहे तो 120 दिवस आहे तो म्हणायचा आहे. तर तो मंत्र आपण आहे तो अगदी मनापासून म्हणायचा आहे. गणपती बाप्पांवरती विश्वास ठेवायचा आहे. तुमची इच्छा आहे ती नक्कीच गणपती बाप्पा लवकरात लवकर पूर्ण करतील. आपण ही सेवा कशी करायची आहे, सेवेला सुरुवात आहे ती आपल्याला कशी करायची आहे याची माहिती ते आपण पाहूया. संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती प्रथम आपल्याला अभिषेक आहे तो घालायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही नक्कीच असते, कारण ते विघ्नहर्ता आहेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असते. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करताना आपल्याला 3 वेळा अथर्वशीर्ष आहे ते म्हणायचं आहे. 3 वेळा जरी नाही म्हणणं शक्य झालं तर कमीत कमी एकदा म्हणण्याचा प्रयत्न आहे तो आपण करायचा आहे. शेवटी फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणत असताना हात जोडून बसायचा आहे. अभिषेक त्यावेळेस आपल्याला करायचा नसतो. हा अभिषेक आहे तो तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, दह्याने करू शकता. तुमच्या इच्छेनुसार आपल्याला जसा करायचा आहे तशा पद्धतीने आपण करू शकता. नंतर हे अभिमंत्रित झालेले जे तीर्थ आहे ते आपल्या मुलांना आहे ते पिण्यासाठी द्यायचं आहे. मुलं आपली चिडचिडपणा असेल करत असतील किंवा रागीट असतील किंवा ते ऐकत नसतील, काही ना काहीतरी मुलांमध्ये म्हणजे गुणही असतात किंवा त्यांचं लक्ष लागत नाही, अभ्यास मनापासून करत नाहीत, ह्या जर गोष्टी जर असतील तर हे जर तीर्थ दिले तर आपल्या मुलांमध्ये चांगलाच फरक आहे तो नक्की जाणवून येईल. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आहे हे आपल्याला जागेवरती ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अष्टीगंध लावायचा आहे. त्यांना लाल जर जास्वंदीचं आपल्याकडे जर फूल जर असेल तर ते त्यांना अर्पण करायचं आहे किंवा दुसरं कोणतंही लाल फूल असेल तर तेही आपण अर्पण केलं तरी चालेल. त्यानंतर 21 दुर्वांची जी पेंडी आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. नैवेद्य म्हणून या दिवशी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आहे तो गणपती बाप्पांना दाखवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची जी सेवा आहे, जी पूजा आहे ती आपल्याला अशा पद्धतीने करायची आहे. सेपरेट आपल्याला पूजा मांडणी करण्याची काही गरज नाही. आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती आपण ठेवतो त्याच ठिकाणी आपल्याला मूर्ती आहे ती संपूर्ण 120 दिवस आहे ती त्याच ठिकाणी ठेवून आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. आता या सेवेला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना काही वस्तू आहेत त्या तेथे अर्पण करण्यासाठी आपल्याला घेऊन जायचे आहे. ह्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या आपल्याकडे पाहिजेच आणि ह्या ज्या सर्व वस्तू आहेत त्या सर्वच्या सर्व आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यातील एखादी वस्तू आहे ती आपल्याला ठेवायची नाही. तर यामध्ये आपल्याला कोणत्या वस्तू आहेत त्या घ्यायच्या आहेत, कारण या व्रताचा हा नियमच आहे, त्यासाठी आपल्याला ह्या सर्व वस्तू आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर या वस्तू काय असणार आहेत? 2 विड्याची पानं असणार आहेत, 1 रुपया, त्याचबरोबर एक सुपारी, एक नारळ घ्यायचा आहे. पाणी असलेला नारळ आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर जास्वंदीचं फूल घ्यायचं आहे. जर जास्वंदीचं फूल नाहीच मिळालं, म्हणजे आपण खूप प्रयत्न करून जर नाहीच मिळालं तर तुम्ही लाल गुलाबाचं किंवा दुसरं कोणते एखादं लाल कलरचं फूल आहे ते नक्की आपण घेऊ शकता. गुळ खोबरं आहे ते घ्यायचं आहे आणि डाळिंब हे जे फळ आहे ते आपल्याला घ्यायचं आहे. डाळिंबच असावं, दुसरं कोणतंही आपल्याला फळ नको, कारण आत्ता आपल्याला डाळिंबाचा सीझन आहे हा चालू आहे. नक्कीच आपल्याला डाळिंब आहेत हे मिळतील, त्यामुळे आपल्याला डाळिंबच आहे हे घ्यायचं आहे. आणि हे सर्व घेऊन आपण तुमच्या जवळपास जे गणपती बाप्पांचं मंदिर असेल त्या ठिकाणी हे सर्व घेऊन जाऊन गणपती बाप्पांना हे अर्पण आहे ते करायचं आहे. गणपती बाप्पांना आपल्याला नमस्कार आहे तो करायचा आहे. तुम्ही असं म्हणसाल की घरात गणपती बाप्पांची मूर्ती आहे त्या ठिकाणी जर अर्पण केलं तर चालेल का? तर नाही, आपल्याला हे मंदिरातच गणपती बाप्पांच्या जाऊन हे तेथेच अर्पण करायचं आहे, कारण मंदिरामध्ये सात्विकता असतं, सात्विक लहरी असतात. गणपती बाप्पांचं जी शक्ती आहे ती जास्त प्रमाणात असते, जास्त पवित्रता असते त्या ठिकाणी घरातल्यापेक्षा. त्यामुळे आपण तेथेच जाऊन आहे तेथे आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. प्रार्थना करण्यासाठी गणपती बाप्पांना आपल्याला सांगायचं आहे की आपण कोणत्या कारणासाठी ही सेवा करत आहोत. आपलं जी काही इच्छा असेल किंवा जे कोणतं संकट असेल ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे. आणि मी 120 दिवसांची त्याचबरोबर 120 वेळा या मंत्राचा जप आहे ती मी ही सेवा आहे ती करणार आहे. ही सेवा आहे ती माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना आहे ही करायची. पहिल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की ही सेवा आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तेथेच बसून आहे ही आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. जर आपल्याला शक्य नाहीच झालं, कारण गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गर्दी असू शकते, त्याच्यामुळे आपल्याला तेथे सेवा बसून करणे नाही शक्य झालं तर आपण घरी केली तरी चालू शकते. पण शक्यतो करून आपण पहिल्या दिवशीची जी पहिली सेवा आहे आपली ती आपण मंदिरात बसूनच आहे ती करायची आहे. रोज आपल्याला मंदिरात जाऊन सेवा करण्याची गरज नाही, रोज आपल्याला मंदिरात गणपती बाप्पांच्या जाण्याची गरज नाही. नंतर आपण दुसऱ्या दिवशीपासून आपल्या घरातच देवघरासमोर बसूनच ही आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. आता सेवा करण्यासाठी आपल्याला मंत्र आहे तो कोणता म्हणायचा आहे, तर तो मंत्र आहे तो मी तुम्हाला सांगते. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. पुन्हा एकदा सांगते, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. आता हे ते काय होतं की मंगलमूर्ती असं बऱ्याच वेळा म्हटलं जातं, तर मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते असं आहे. आणि हा खूप साधा सोपा मंत्र आहे. तर या मंत्राचं आपल्याला 120 वेळा आहे ते रोज पठण आहे ते करायचं आहे. आता या सेवेसाठी आपल्याला काही नियम आहेत का, तर थोडेफार नियम आहेत, त्या नियमांचं आपल्याला पालन आहे ते करायचं आहे. ते म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला या सेवेसाठी एकच वेळ आहे तो ठरवून घ्यायचा आहे आणि त्याच वेळेत आपल्याला रोज ही सेवा आहे ती करायची आहे.
म्हणजे की रोज आपल्याला वेळ आहे ती बदलायची नाही. त्यासाठी आपल्याला दुसऱ्या दिवशीच योग्य आहे ही आपल्या सोयीनुसार वेळ आहे ती ठरवायची आहे आणि त्याच वेळेमध्ये आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. तसेच जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत आपल्याला पर अन्न आहे हे वर्ज्य करायचं आहे. तुम्ही जर माहेरी जर गेला तर तेथील तुम्ही अन्न आहे ते खाऊ शकता. तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरचं आणि माहेरचं खाल्लं तरी चालू शकतो. इतरांच्या दुसऱ्या कोणाच्याही घरचं आपल्याला किंवा बाहेरचं हॉटेलचंही आपल्याला अन्न आहे ते खायचं नाही. मांसाहार आहे हा आपल्याला कडकडीत आहे तो वर्ज्य करायचा आहे जोपर्यंत आपली सेवा चालू आहे तोपर्यंत. त्याचबरोबर ही सेवा आहे ती खंड न पडता आहे ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आता महिलांच्या बाबतीत असा प्रश्न निर्माण होऊ शकतो की मासिक धर्माला तर ही सेवा आहे ती 4 दिवसाची पर्यंत आपली ही सेवा आहे ती खंडित आहे ती होऊ शकते. त्यामुळे तुम्ही 4 दिवस झाल्यानंतर पुन्हा आहे ती ही सेवा करू शकता. म्हणजे पुन्हा नव्याने सुरुवात आहे ती नाही करायची. जेवढ्या दिवसाची आपल्या आधी झालेली आहे, उदाहरणार्थ तुमची 10 किंवा 15 दिवसाची सेवा झाली असेल तर तुम्ही 16व्या दिवसापासूनची जी सेवा आहे ती राहिलेली पुढची आहे ती कंटिन्यू करायची आहे. अशा पद्धतीने ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. ही सेवा आहे ती अगदी मनापासून आणि अंतःकरणापासून करा. कोणतीही सेवा आहे तर ती आपण अंतःकरणापासून आणि देवावर श्रद्धा विश्वास ठेवून जर केली तर आपली इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. अतिशय प्रभावशाली सेवा आहे आणि त्यातूनही विघ्नहर्तांची ही सेवा आहे म्हणजे आपलं विघ्न आहे ते नक्कीच दूर होईल आणि आपली जी कोणती इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त ही सेवा आहे ती एकदा करा आणि याचा अनुभव आहे तो नक्कीच तुम्ही घ्या. श्री स्वामी समर्थ.